नमस्ते मित्रांनो, मी डॉक्टर संदीप हासे. हा जो उंच वृक्ष पाहताय तुम्ही, या शेंगा ह्या आहे पाटलाच्या, याला पाडळ असे सुद्धा म्हणतात. दशमुळामध्ये विशेष याचं स्थान आहे, दशमुळामध्ये याचा वापर आहे. शोतग्न गणामध्ये याचा वापर सांगितलेला आहे. वेदना स्थापनेसाठी कफवात शमनार्थ याचा वापर केला जातो. तुम्ही जे च्यवनप्राश खाता, जे ब्रह्मरसायन तुम्ही ऐकलं आहे, त्याच्यामध्ये पाटलाचा विशेष असा उपयोग केलेला आहे. ह्या ज्या शेंगा असतात वाळल्यावर आपोआप फुटतात, याच्यामध्ये चपट्या आकाराची बी निघते. तिचं जर तुम्ही उगळून डोक्यावर लेप केला असता तुमचं शिरशूल अर्ध डोकं दुखणं लगेच थांबतं. मित्रांनो, पाटलाच्या फुलाचं चूर्ण मधाबरोबर चूर्ण करून तुम्ही त्याचं चाटण घेतलं असता तुमची हिक्का उचकी थांबते, असा त्याचा विशेष उपयोग आहे. तसेच पाटलाची साल काढून जर तुम्ही त्याची चित्रक सुंठ आणि मिरेबरोबर सेवन केलं असता तुमचं वजन झपाट्याने कमी होऊ लागतं. तो दीपन पाचन करणारा आहे, शरीरातली उष्णता कमी करणारा आहे आणि विशेषतः अग्नी वाढवतो, अग्नी प्रदीप्त करतो, असे हे पाटलाचे गुण आहेत. तर पाटला कधी तुम्हाला भेटला, पाडळ तुम्हाला कधी आढळली तर तिचा सालीचा किंवा पंचांगाचा वापर नक्कीच करा, तुम्हाला त्याचा नक्की फायदा होईल. नमस्ते.